नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आता आपण जी दृश्य स्क्रीनवर पाहिली ती आहेत नागपूरमधील महाल या परिसरातली आणि या परिसरात संध्याकाळी दोन गटात तुफान राडा झाला, दगडफेक झाली, वाहनांची जाळपोळ झाली आणि यामागचं कारण म्हणजे Aurangzebाच्या कबरीचा वाद चिघळलेला आहे आणि हा वाद नागपुरात जाऊन पोहोचलाय. आणि आता नागपूरमध्ये खरं तर तणावपूर्ण आता अशी परिस्थिती त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दुपारी जी विश्व हिंदू परिषदेकडून जो काही त्या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला, हिंदुत्ववादी संघटनांकडून मोर्चा काढण्यात आला, त्यानंतर एका जमावानं या सगळ्या भूमिकेमध्ये अर्थातच सायंकाळी दोन गट आमने सामने आले आणि एकमेकांच्या तुफान दगडफेक आणि त्या ठिकाणी राडा झाला. संतप्त जमावानं दगडफेक करत वाहनांची देखील जाळपोळ केली आहे. इतकंच नव्हे तर या सगळ्या ह्याच्यामध्ये दोन जेसीबी देखील जाळण्यात आले. अर्थात या ठिकाणी जे अग्निशमन दलाचे जवान त्या ठिकाणी आले त्यांच्यावर देखील दगडफेक झाली आणि या ठिकाणी काही अग्निशमन दलाचे जवान देखील आता खरं तर जखमी झालेले आहेत. शेवटी या संपूर्ण तणावपूर्ण परिस्थितीमध्ये पोलिसांना अश्रुधुराचा वापर करावा लागलाय. त्या ठिकाणी अतिरिक्त कुमक देखील मागवण्यात आली आहे. इतकंच नव्हे तर दंगल नियंत्रण पथक देखील त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. आत्ताची परिस्थिती जर आता आपण पाहिली तर त्या ठिकाणी आता खरं तर नागपूरमध्ये जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे त्या परिस्थितीवर मुख्यमंत्र्यांनी देखील आता एक स्टेटमेंट दिलेलं आहे की नागपूर हे शांतताप्रिय आहे, कृपया या ठिकाणी कुणीही या शांतता भंगचं वातावरण निर्माण करू नये, शांतता भंग करू नये. दुसरी गोष्ट म्हणजे जे कोणी समाजकंटक असतील त्यांना तातडीनं या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलाय. पंचवीस ते तीस जणांना देखील आता ताब्यात घेण्यात आलंय. दुसरं महत्वाचं म्हणजे या सगळ्या वातावरणामध्ये पोलिसांनी आता गल्लोगल्लीत फिरून सर्च ऑपरेशन देखील सुरू केलेलं आहे. जे कोणी समाजकंटक या सगळ्यामध्ये सामील आहेत त्यांना अक्षरशः शोधून काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलिसांकडून केला जातोय. खरं तर हा वाद निर्माण झाला तो म्हणजे या ठिकाणी जे औरंगजेबाच्या कबरी विरोधात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून आंदोलन करण्यात आलं. प्रतिकात्मक कबर जी जाळण्यात आली त्याचेच पडसाद या ठिकाणी उमटले आणि नागपुरात कबरीवरून वाद अखेर उफाळून आला. जे काही गेली अनेक दिवस या सगळ्या कबरीवरून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, राजकारण्यांकडून या सगळ्या गोष्टींमध्ये जे काही नको त्या गोष्टीला जास्तीत जास्त महत्त्व देण्यात आलं आणि त्याचंच रूपांतर, त्याचं पर्यावसान शेवटी दोन जमावांमध्ये दगडफेकीत करण्यापर्यंत झालं. इतकंच नव्हे तर या ठिकाणी जाळपोळ देखील झालेली आहे. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना अश्रुधुराचा वापर करावा लागला आणि प्रतिसाद त्याला म्हणून शेवटी दुसऱ्या गटानं घोषणाबाजी देखील केलेली आहे. दोन्ही गटांना वेगवेगळं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलाय. यामध्ये काही पोलीस देखील जखमी झालेले आहेत, अग्निशमन दलाचे जवान देखील जखमी झालेले आहेत. शिवाय ही स्थिती आता पूर्णपणे नियंत्रणात आणण्यासाठी टियर गॅस, ज्याला आपण अश्रुधूळ म्हणतो, या अश्रुधुरांच्या नळकांड्या देखील या ठिकाणी फोडण्यात आल्या. जमावाने एका क्रेनला आग लावली आणि ही आग इतकी भडकली की त्या ठिकाणी अग्निशमन दलाच्या जवानांना देखील जाणं मुश्किल होत होतं. पण या परिस्थितीत देखील त्यांनी मार्ग काढला आणि आता इथली परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. खरं तर महाल गांधी गेट परिसरातील त्या ठिकाणी जो काही प्रकार घडला तिथून या दोन गटामध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलाय आणि पोलिसांवर जमावाकडून दगडफेक केली जात असल्यानं पोलिसांनी देखील मग अश्रुधुराचा वापर केलेला आहे. ही दंगल सदृश परिस्थिती जी काही निर्माण झालेली आहे ती आटोक्यात आणण्यासाठी पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी कर्मचारी या ठिकाणी तळ ठोकून आहेत. आणि खरं तर आतापर्यंत जर आपण पाहिलं तर आज सकाळीच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ विहिंप म्हणजेच विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्याकडून आंदोलन करण्यात आलं. त्या ठिकाणी औरंगजेबाचा देखील पुतळा जाळण्यात आला होता. आणि खरं तर MAHARASHTRA त छत्रपती संभाजीराजांची हत्या करणाऱ्या औरंगजेबाची कबर नको याचा निषेध नोंदवण्यात आल्यानंतर महाल परिसरात अत्यंत तणावपूर्ण अशी परिस्थिती निर्माण झाली. खरं तर या सगळ्या परिस्थितीवर आता नेत्यांनी देखील भाष्य केलेलं आहे. आता नितीन गडकरी जे केंद्रीय मंत्री त्यांनी देखील आवाहन केलेलं आहे, शांततेचं आवाहन केलेलं आहे. नागपूरचे खासदार म्हणून शिवाय मुख्यमंत्री जे नागपूरचेच आहेत, दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शांतता बाळगण्याचं आवाहन केलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे देखील या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. एकंदरीत आत्ताची आपण सगळी परिस्थिती पाहतोय, या परिस्थितीनुसार आता तिथली जी भूमिका जर आपण पाहिली तर कोणत्याही परिस्थितीत या भागात जी दंगल होऊ नये, दंगल सदृश परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केले जात आहेत. खरं तर जे काही कबरीवरनं वाद सुरू होते, दोन गटांमध्ये हा सगळा जो तणावपूर्ण वातावरण निर्मिती झाली होती आणि मग एकमेकांवर दगडफेक देखील करण्यात आली, काही वाहनांची जाळपोळ करण्यात आली. हे सगळं टाळण्यासाठी शेवटी त्या ठिकाणी पोलीस यंत्रणांनी आपली ताकद पणाला लावली. म्हणून पुन्हा एकदा या सगळ्या समाजाला, सगळ्यांना, सगळ्या बांधवांना खरं म्हणजे पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे की या ठिकाणी आता कोणत्याही प्रकारचा वाद होता कामा नये, दंगल चिघळता कामा नये, तणाव सदृश परिस्थिती आहे. या ठिकाणी अनेक पोलीस कर्मचारी खरं म्हणजे सात साडेसात वाजल्यापासूनच तैनात आहेत आणि जास्तीत जास्त पद्धतीनं या ठिकाणी कशी शांतता राखता येईल याची काळजी या ठिकाणी घेतली जातीये. Nagpur मधील महाल परिसरामध्ये हा सगळा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी Nagpur मध्ये ज्या हिंदुत्ववादी संघटनांनी जी दुपारी मोर्चा काढला होता त्यानंतर या सगळ्या परिस्थितीला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. महाल परिसरात दोन गट आमने सामने आले आणि ठिकठिकाणी आगी लावण्यात आल्या, वाहनांची तोडफोड करण्यात आली, वाहनं जाळण्यात आली. पण अशा वेळी ही जी परिस्थिती आहे ही नियंत्रणात आणण्यासाठी त्या ठिकाणी पोलिसांनी अतिरिक्त कुमक मागवली. दंगल परिस्थिती, दंगल नियंत्रण पथक जे आहे ते देखील त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. नंतर अग्निशमन दलाचे जवान देखील त्या ठिकाणी आले आणि आता खरं म्हणजे रस्त्यांवरची गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस त्या ठिकाणी आपली ताकद लावतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या परिसरामध्ये जो काही तणाव होता तो आता सध्या तरी निवळलेला दिसतोय. पण याच दरम्यान पोलिसांकडून खरं म्हणजे आता ज्यांनी हे सगळे उद्योग केलेला आहे किंवा ज्या समाज कंटकांनी हा सगळा प्रयत्न घडवून आणलेला आहे तो प्रयत्न हाणून पाडण्याचं काम देखील या ठिकाणी केलं जात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी समाजकंटकांना शोधून काढण्याचं काम गल्ली बोळात जाऊन पोलीस त्या ठिकाणी त्यांना शोधण्याचा प्रयत्न करतायत. जास्तीत जास्त या ठिकाणी शांततापूर्ण वातावरण कसं राहील यासाठी विविध पक्षाच्या नेत्यांनी देखील आता आपलं स्टेटमेंट द्यायला प्रयत्न सुरू केलेला आहे आणि या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्या ठिकाणी दस्तूरखुद्द मुख्यमंत्री यांनी देखील भाष्य केलेलं आहे. शांततापूर्ण वातावरण या ठिकाणी ठेवण्यासाठी त्या ठिकाणी वडेट्टीवार यांनी देखील त्या ठिकाणी आपलं स्टेटमेंट दिलेलं आहे. अनेक नेते आता आपलं स्टेटमेंट देऊन, आपली प्रतिक्रिया देऊन या सगळ्या परिस्थितीवर समाजकंटक जे कोण आहेत त्यांना कोणत्याही परिस्थितीत अटक व्हायला पाहिजे आणि ज्यांनी हे वातावरण बिघडवलं या सगळ्यांना खरं म्हणजे कठोर कारवाई केली पाहिजे अशी देखील मागणी आता यावेळी करण्यात आलेली आहे. आतापर्यंत जे काही या ठिकाणी जे काही सगळं दिसतंय, जे वातावरण परिस्थिती जी आता तुम्ही स्क्रीनवर पाहताय ही आता नियंत्रणात आलेली आहे. काही वेळापूर्वीची ही दृश्य आहेत. खरं तर या ठिकाणी जे कबरीवरून जो वाद चालू झाला, म्हणजे संपूर्ण MAHARASHTRA त असो, विधिमंडळात असो, वेगवेगळ्या नेत्यांनी या संदर्भात भाष्य केलं आणि एकाचे मतप्रवाह औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची होती, तर दुसरा मतप्रवाह की ही कबर आहे तशीच राहू द्यात, जेणेकरून पिढीला या ठिकाणी औरंगजेबाला गाडण्यात आलं हा इतिहास समजेल. पण याचेच पडसाद शेवटी या ठिकाणी उमटले आणि काही समाजकंटकांनी याच गोष्टीचा गैरफायदा घेतला. काही हिंदुत्ववादी संघटनांनी त्या ठिकाणी मोर्चा काढला, आंदोलनं केली, प्रतिकात्मक पुतळा देखील औरंगजेबाचा जाळला. यामुळे त्या ठिकाणी तणाव सदृश परिस्थिती नागपूरमधील महाल परिसरामध्ये निर्माण झाली आणि ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी शेवटी पोलिसांना या ठिकाणी अतिरिक्त कुमक मागवावी लागली. दंगल नियंत्रण पथक देखील आता या ठिकाणी बोलावण्यात आलं. शेवटी सात साडेसात वाजल्यापासून या सगळ्या परिसरात हा सगळा गोंधळ सुरू झाला, दगडफेक सुरू झाली, तुफान हाणामारी आणि राडा या दोन गटांमध्ये झाला. पण हे सगळं नियंत्रणात आणण्यासाठी शेवटी पोलिसांनी अश्रुधुराचा अश्रुधुराच्या नळकांड्या त्या ठिकाणी फोडल्या, पण तरी देखील जमावानं पोलिसांवर देखील दगडफेक करण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं टाळण्यासाठी शेवटी या ठिकाणी पोलिसांना दंगल नियंत्रण पथक पाचारण करावं लागलं. आताची परिस्थिती या ठिकाणी पाहिली तर तणावपूर्ण परिस्थिती जरी असली तरी परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी आता जास्तीत जास्त ताकदीनं पोलीस रस्त्यावर उतरलेले आहेत आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं कसं वातावरण राहील, शांततापूर्ण परिस्थिती कशी राहील यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आतापर्यंत आपण जे पाहतोय या परिसरामध्ये जी काही इतकी भयानक परिस्थिती या दोन अडीच तासांमध्ये आपल्याला पाहायला मिळाली होती ती पूर्णपणे नियंत्रणात आणण्याचं काम आता पोलिसांकडून केलं जात आहे. मुख्यमंत्र्यांकडून अधिकाऱ्यांना कडक कारवाईच्या सूचना या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील दिलेल्या आहेत. तणावानंतर नागपुरात जाळपोळ आणि खरं म्हणजे या ठिकाणी जे काही घडलं ते सगळं पुन्हा आता घडू नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत. औरंगजेबाची प्रतिकात्मक या ठिकाणी खरं म्हणजे त्या ठिकाणी कबर जाळण्यात आली आणि त्याचेच पडिसा पडसाद पुढे या बाबतीत उमटले. खरं तर दोन गटातल्या दगडफेकीनंतर आता नागपुरात प्रचंड मोठा तणाव निर्माण झालेला आहे, पण ही परिस्थिती आता नियंत्रणात आणण्याचं काम या ठिकाणी पोलिसांकडून करण्यात येत आहे. औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळल्यानंतर आंदोलनात तलाव आला. काही वेळापूर्वीच किंवा कालच विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल किंवा काही हिंदुत्ववादी संघटनांनी कबर जर उखडून टाकली नाही तर आम्ही बाबरीची पुनरावृत्ती करू असा इशारा दिला होता. त्यानंतर आज त्या महाल परिसरामध्ये औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळण्यात आली, त्याचे प्रतिकात्मक फोटो जाळण्यात आले आणि दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. शेवटी संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली, राडा झाला आणि एकमेकांनी एकमेकांवर दगडफेक करायला सुरुवात केली. याचाच परिणाम आता नंतर वाहनांची तोडफोड करण्यात, वाहनं जाळण्यामध्ये झाला. शेवटी मुख्यमंत्री या संपूर्ण प्रकारावर लक्ष ठेवून आहेत. आता कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी समाजकंटकांना सर्च ऑपरेशनद्वारे शोधून काढण्यात येईल आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशी माहिती देखील या ठिकाणी देण्यात येते. खरं तर आतापर्यंत जो काही वाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो वाद जो आहे तो खरं तर या दोन ठिकाणी जे जमाव जमले त्या जमावामध्ये झाला आणि या जमावानं खरं तर आत्ताची जी परिस्थिती नियंत्रण आणण्याचं काम म्हणजे पोलिसांनी जी नियंत्रणात आणण्याचं काम केलेलं आहे त्या परिस्थितीनुसार खरं तर सगळ्यात महत्त्वाचं काम हे पोलिसांचं आहे, पण पोलिसांवर देखील या ठिकाणी दगडफेक करण्यात आली. खरं संपूर्ण नागपूरकरांना आता खरं म्हणजे एक आवाहन आहे टॉप न्यूज मराठीतर्फे की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, नागपूरकरांनी शांत राहायला हवं. खरं तर नितीन गडकरी असतील किंवा मुख्यमंत्री असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, विविध नेते वडेट्टीवार असतील, या सगळ्यांनी आवाहन केलेलं आहे. आता कोणत्याही परिस्थितीमध्ये या नागपूरमध्ये पुन्हा एकदा शांतता भंग होऊ नये आणि तणावजन्य परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी प्रयत्न करायचे आहेत असं देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आत्ताच्या या सगळ्या घडीवर लक्ष ठेवून आहेत ते मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जे कोण समाजकंटक या सगळ्या गोष्टींमध्ये असतील, इन्व्हॉल्व असतील, त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, त्यांना पकडलं जाईल आणि त्यांच्यावर कोणत्याही परिस्थितीत गुन्हे दाखल होतील असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. या ठिकाणी खरं तर नागपूर मध्ये जे काही वातावरण जे तणावपूर्ण निर्माण झालं त्याला जी आधीची पार्श्वभूमी आहे ती म्हणजेच खरं म्हणजे हिंदुत्ववादी संघटनांकडून देण्यात आलेला इशारा की या ठिकाणी बाबरीची पुनरावृत्ती करू म्हणून, आणि दुसरी गोष्ट म्हणजे नाहीतर आम्ही कारसेवा करू म्हणून. आणि त्यानंतर आज शिवजयंतीच्याच दिवशी या ठिकाणी मोर्चा आणि आंदोलन झाली. पुणे असेल, नागपूर असेल, आणखी काही ठिकाणी देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आंदोलनं झाली आणि नागपुरातील महाल परिसरामध्ये जे काही आंदोलन झालं त्या आंदोलनामुळं खरं तर नंतरची परिस्थिती हाताबाहेर गेली आणि मग नागपूरच्या महाल परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात दोन जमाव एकमेकांच्या आमने सामने आले आणि मग दगडफेकीत त्याचं रूपांतर झालं. नंतर वाहनांची देखील तोडफोड झाली, जाळपोळ झाली. आता या सगळ्या घटनांची पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर खरं तर या सगळ्या नेत्यांनीच आता स्वतःला आवर घालायला पाहिजे, कारण की मुळातच औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याचं जे काही या सगळ्या बऱ्याचशा नेत्यांनी वक्तव्य केलं होतं त्यामुळे कुठे ना कुठेतरी समाजामध्ये याचा एक चुकीचा संदेश जातोय, याचा विचार नेत्यांनी करायला हवा होता, पण तो विचार केला नाही. यांच्या वायफळ बडबडीमुळं दोन समाजामध्ये जिथं नेहमी चांगल्या पद्धतीनं मिळून मिसळून राहणारे हे दोन समाज यामध्ये नाहक तेढ निर्माण झाली आणि त्याचाच फटका, त्याचेच पडसाद आपल्याला नागपूरमध्ये पाहायला मिळाले. आता हे MAHARASHTRAत अन्य कुठेही घडू नये यासाठी खरं तर मुख्यमंत्र्यांनी जातीनं यामध्ये लक्ष घातलेलं आहे. पहिल्यांदा नेत्यांना या ठिकाणी आवर घालण्याची समज मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवी, कारण या सगळ्यामुळे परिणाम सर्वसामान्य माणसाला भोगावे लागतायत आणि त्याचेच पडसाद आपल्याला नागपूरमध्ये पाहायला मिळाले. कबरीचा वाद चिघळला आणि नागपुरात दोन गटांमध्ये तुफान दगडफेक झाली, वाहनांची जाळपोळ झाली, जेसीबी क्रेन यांना आगी लावण्यात आल्या, अग्निशमन दलाचे जवान त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्यावर देखील दगडफेक झाली, काही पोलीस अग्निशमन दलाचे जवान देखील यामध्ये जखमी झाले. शेवटी अश्रुधुराचा वापर करून या सगळ्यांना पांगवण्यात आलं आणि अग्निशमन दलानं या वाहनांना कोणत्याही परिस्थितीत ती आग नियंत्रणात आणण्यासाठी, आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले आणि त्यातून ही आग आता आटोक्यात आलेली आहे. दंगल सदृश परिस्थिती नागपुरात जी काही निर्माण झाली होती ती सगळी परिस्थिती आता निवळण्यासाठी अत्यंत युद्ध पातळीवर प्रयत्न खरं म्हणजे त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत. या ठिकाणी जो काही वाद निर्माण झाला तो हिंदुत्ववादी संघटनांनी या ठिकाणी जे काही आंदोलनाचं स्वरूप उभं केलं, दुपारी जी काही औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळली, औरंगजेबाचे प्रतिकात्मक फोटो जाळले, त्याचाच रोष कुठे ना कुठेतरी दुसऱ्या जमावामध्ये निर्माण झाला आणि मग हे दोन्ही गट सात साडेसातच्या दरम्यान महाल परिसरात आमने सामने आले आणि त्या ठिकाणी मग दगडफेक झाली, जाळपोळ झाली. त्यामुळे आताच्या परिस्थितीवर जर पाहिलं तर खरं तर अनेक नागरिक, अनेक मोठा जमाव या महाल परिसरात खरं म्हणजे एकत्र आला, पण पोलिसांनी अश्रुधुराचा वापर करून त्यांना पांगवण्यात त्यांना यश आलं.
आताची परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. नागपूरकरांना शांततेचं आवाहन मुख्यमंत्री असतील किंवा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील केलेलं आहे. विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते यांनी देखील यावर शांतता राखा असं आवाहन केलेलं आहे. खरं तर ही सगळी परिस्थिती निर्माण झाली याला कारणीभूत जर आपण मूळ पाहिलं तर हे सगळे नेते आहेत, कारण की या नेत्यांनी या असले उद्योग करायला नको होते. विनाकारण गडे मुर्दे उकरून काढण्यात काही अर्थ नव्हता आणि त्याचाच परिणाम, त्याचीच परिणिती आपल्याला नागपूरमध्ये या आंदोलनाच्या माध्यमातून पाहायला मिळाली. सकाळीच विश्व हिंदू परिषदेनं या ठिकाणी मोर्चा काढला, नंतर प्रतिकात्मक औरंगजेबाच्या कबरीचं दहन केलं. मोर्चानंतर संध्याकाळी दोन गट आमने सामने आले आणि मग परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुराचा मारा करण्यात आला. आता याच दरम्यान ज्या समाजकंटकांनी खरं तर दगडफेक केली, वाहनांची जाळपोळ केली, त्या सगळ्यांवर कडक कारवाई आणि गुन्हे दाखल होतील असं आश्वासन दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील शांतता राखण्याचं आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. आता औरंगजेबाच्या कबरीचा वाद जाळपोळीपर्यंत पोहोचण्याचं कारण काय आहे हे खरं तर सांगायला नको, कारण की गेले काही दिवसांपासून जो काही वाद सुरू आहे, नेत्यांचे जे काही आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, त्याचीच परिस्थिती, त्याचीच परिणिती आपल्याला खरं तर या ठिकाणी पाहायला मिळाली. हे अत्यंत चुकीचं आहे, असं होऊ नये यासाठी प्रयत्न करणं खरं म्हणजे गरजेचं होतं. पण या सगळ्याच का वादाला जे कारणीभूत आहेत त्यामध्ये हे जे सगळे आपल्याला आता पाहायला मिळालेले जी काही स्टेटमेंट्स आहेत, ही सगळी स्टेटमेंट्स या सगळ्याच नेत्यांची होती आणि याच्यामुळेच कुठे ना कुठेतरी दोन गटात तणाव निर्माण झाला. खरं तर नागपुरात आता असं वातावरण पुन्हा होऊ नये, नागपुरात शांततेचा भंग होऊ नये यासाठी पोलीस त्या ठिकाणी दक्ष आहेत, नजर ठेवून आहेत. दंगल भडकवणाऱ्यांवर कठोर शासन करायला पाहिजे अशी मागणी आता विरोधकांकडून देखील होतीये आणि जी काही परिस्थिती या सगळ्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेली आहे त्यावर नियंत्रण आणण्याचं काम आता पोलिसांकडून कुठे ना कुठेतरी सुरू आहे. दगडफेक करणारे समाजकंटक असतील किंवा या दोन जमावांमध्ये जे कोण हल्लेखोर असतील ते हल्लेखोर जिथे कुठे आता लपून बसलेले आहेत त्यांचं सर्चिंग ऑपरेशन या ठिकाणी पोलिसांकडून सुरू झालेलं आहे आणि पोलीस देखील आता या सगळ्यांना शोधून काढून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या प्रयत्नात आहेत. हे सर्चिंग ऑपरेशन खरं तर आता रात्रभर किंवा उद्या सकाळपर्यंत देखील सुरू राहण्याची शक्यता आहे. या सगळ्याच गोष्टींवर नियंत्रण मिळवण्याचं काम पोलीस त्या ठिकाणी करतायत. युद्ध पातळीवर त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आवाहन आहे सगळ्यांना की कुणीही या प्रकरणाला पाहून नको तो प्रकार करू नये, शांतता राखावी. विशेषतः नागपूरकरांना टॉप न्यूज मराठीचं आवाहन आहे, शांतता नांदावी यासाठी प्रयत्न केले जावेत. समाजकंटकांनी जो उद्योग केलेला आहे, जे काही काम केलेलं आहे, जे काही दुष्कृत्य केलेलं आहे, या सगळ्यांवर कडक शासन व्हायला पाहिजे अशी आता या ठिकाणी मागणी जोर धरू लागलेली आहे. निश्चितपणे या सगळ्यांना आरोपी करून कठोर शासन त्यांच्यावर व्हायला पाहिजे अशी मागणी देखील आता नागरिकांकडून व्यक्त होतीये. सगळ्याच नेत्यांनी आता म्हणजे संयम बाळगला पाहिजे, आपल्या बोलण्यावर कुठेतरी लगाम घातला पाहिजे, कारण तुम्ही जे बोलता त्याचे पडसाद कसे सर्वसामान्य जनतेमध्ये उमटतात आणि त्याचं मग पर्यावसान दगडफेकीत जाळपोळीत होतं आणि त्याचा फटका बसतो तो सर्वसामान्यांनाच, याचा विचार देखील आता या सगळ्या नेत्यांनी करायला हवा. खरं तर सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी आपल्या सगळ्या खालच्या पातळीवरच्या नेत्यांना एक समज दिली पाहिजे की आपण काय बोलायला हवं. एकतर आधीच MAHARASHTRAतलं वातावरण जातीपातीवरून चिघळलेलं आहे, त्यात धर्मामध्ये तेढ आणून नको ते उद्योग, नको ते प्रयोग MAHARASHTRAत करू नयेत. MAHARASHTRA नेहमी शांततेचंच प्रतीक म्हणून गणला गेलेला आहे. MAHARASHTRAकडे नेहमी शांतता म्हणूनच पाहिलं जातं आणि अशा परिस्थितीत जे कोणी हे सगळे उद्योग करत असतील त्यांच्यावर कठोर शासन व्हायला पाहिजे. जी काही आत्ताची परिस्थिती आहे ती परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम पोलिसांकडून या ठिकाणी केलं जात आहे. पोलीस देखील या ठिकाणी डोळ्यात तेल घालून या समाजकंटकांना शोधून काढण्याचा प्रयत्न करतायत. महाल परिसरातील गल्लो गल्लींमध्ये जे कोण हल्लेखोर लपले असतील त्यांना शोधून काढून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचं काम आता या ठिकाणी पोलिसांकडून सुरू झालेलं आहे. खरं तर हे सर्चिंग ऑपरेशन रात्रभर किंवा उद्या देखील चालू राहण्याची शक्यता आहे आणि दंगल भडकवणाऱ्यांवर कठोरात कठोर या ठिकाणी कारवाई व्हावी अशी मागणी आता सगळीकडून केली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही आता हे गालबोट लागलेलं आहे Nagpurमध्ये, जे ऑलरेडी शांतताप्रिय म्हणून जो परिसर महाल समजला जातो त्या परिसरात जी काही दंगल उसळली किंवा जे काही चिघळलेलं वातावरण आहे, दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली, यामुळे फटका बसलाय तो सर्वसामान्यांना. Aurangzebाची कबर राहिली तिकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि सगळा दंगल सदृश प्रकार किंवा दगडफेक आणि जाळपोळ झाली ती Nagpurमध्ये. त्यामुळं असे पडसाद परत दुसरे किंवा अन्य ठिकाणी कुठं उमटू नये याचे प्रयत्न आता खरं तर सगळ्यांनी करायला हवेत. पुन्हा एकदा संपूर्ण MAHARASHTRAला टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून सगळ्यांनी शांततेत राहावं, शांततेत नांदावं असं आवाहन करतोय. कारण जे काही समाजकंटक आहेत ते या सगळ्याच परिस्थितीचा गैरफायदा घेतात आणि नको ते प्रकार घडवून आणतात आणि त्याचा फटका MAHARASHTRAच्या शांततेला बसतो, शांतता भंग होते, त्याचे परिणाम सर्वसामान्यांना भोगावे लागतात. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत MAHARASHTRAत असं काहीही घडणार नाही याची काळजी सर्व जनतेनं घ्यायला पाहिजे. आणि कृपा करून हात जोडून माझी विनंती आहे सगळ्या नेत्यांना की आता कुठेतरी आपल्या तोंडाला आवरा, तोंडाला लगाम घाला, कारण जे काही Nagpurमध्ये घडलेलं आहे ते अजिबात कुणालाही मान्य होणार नाही, ते कुणालाही सहन होणार नाही. कारण की या तुमच्या वक-, बेताल वक्तव्यांमुळं Nagpurात ही अशी परिस्थिती व-, त्या ठिकाणी पाहायला मिळाली, चिथावणी खोरांना संधी मिळाली आणि त्याचाच फायदा या ठिकाणी घेण्यात आला. त्यामुळे आता कोणत्याही अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये आणि पोलिसांना मदत करावी. प्रेम आणि संवादाचं नातं कसं टिकेल, प्रेम आणि संवादाचं वातावरण कसं निर्माण होईल यासाठी प्रयत्न करावेत, एवढीच मागणी मी टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून करतोय. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.